आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज जुन्नर तालुक्यातील भाजपा नेत्या माननीय आशाताई बुचके, अश्वमेध युवा मंच जुन्नर तालुका आणि मुख्यमंत्री सहायता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमामध्ये आलेल्या सर्व नागरिकांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. जुन्नर तालुक्यातील एक संवेदनशील असं एक व्यक्तिमत्व माननीय आशाताई यांनी आज अतिशय चांगल्या पद्धतीने या महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज या आरोग्य शिबिरामध्ये जवळपास पुणे आणि पुणे जिल्ह्यातील 25 हॉस्पिटल्स, वेगवेगळ्या प्रकारचे हॉस्पिटल्स या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. मग ससून हॉस्पिटल असेल, काशीबाई नवले मेडिकल कॉलेज असेल आणि इतर जुन्नर तालुक्यातील हॉस्पिटल्स या ठिकाणी सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करताना वेगवेगळ्या प्रकारचे सर्व तपासणी या ठिकाणी केल्या जात आहे. रक्ताच्या विविध तपासण्या, स्पेशल तपासण्या, कॅन्सर मार्करसारख्या रक्ताच्या तपासण्या टोटली फ्री या ठिकाणी केल्या जात आहे. त्याचबरोबर महिलांसाठी स्तन कर्करोग असेल, गर्भाशय मुखाचा कर्करोग असेल किंवा ओरल कॅन्सर असेल, याचीसुद्धा स्क्रीनिंग या ठिकाणी केली जाते. आणि आयुर्वेदिक डिपार्टमेंट आहे, MA Rangoonwala physiotherapy कॉलेजचे फिजिओथेरपीचे डॉक्टर्स, जवळपास 25 डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि सर्व इक्विपमेंट्स घेऊन ते फिजिओथेरपीची ट्रीटमेंट या ठिकाणी करताय. या ठिकाणी शिबिरामध्ये ज्या रुग्णांचं निदान होईल त्या रुग्णांना टोटली मोफत उपचार मुख्यमंत्री सहायता कक्षातर्फे उपलब्ध करून दिले जातील. काही शस्त्रक्रिया असतील, ब्रेस्ट कॅन्सरचे ऑपरेशन्स असतील, त्यासुद्धा आपल्या याच्याकडनं टोटली मोफत उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्याचबरोबर 70 वर्षाच्या वरील याच्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी आयुष्यमानचे कार्ड या ठिकाणी काढतोय. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी याचं कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल माननीय ताईंचं मी मनापासून आभार मानतो. आणि मुख्यमंत्री सहायता कक्षातर्फे ज्या काही मदत या रुग्णांसाठी लागेल ती टोटली उपलब्ध करून देण्यात येईल असं मी ताईंना या ठिकाणी आश्वस्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.